नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rkofficialtechmarathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सेल डीड, विक्री खत किंवा परचेस डीड, खरेदी खत म्हणजे नक्की काय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सेल डीड, विक्री खत किंवा विक्रीपत्र. विक्री खत म्हणजे एखाद्या मालमत्तेची, उदाहरणार्थ जमीन, घर, फ्लॅट इत्यादी विक्री झाल्याचं कायदेशीर प्रमाणपत्र. हे विक्रेता सेलर आणि खरेदीदार बायर यांच्या दरम्यान तयार होतं. यावर दोन्ही पक्षांची सही, साक्षीदाराची सही आणि रजिस्ट्रेशन आवश्यक असतं. महत्त्वाच्या बाबी, सेल डीडमध्ये असणारे मुद्दे, मालमत्तेचा पूर्ण तपशील, जमिनीचा गट नंबर, घराचा पत्ता, क्षेत्रफळ इत्यादी. विक्री किंमत, सेल प्राइस, विक्रेता आणि खरेदीदार यांची माहिती, याच्यामध्ये नाव, पत्ता, ओळखपत्र इत्यादी. पैशाची पावती, सेलरने पैसे घेतल्याचं ज्यामध्ये नमूद केलेलं असतं. मालकी हक्क हस्तांतरण, ओनरशिप ट्रान्सफर क्लॉज ज्याला आपण म्हणतो, किंवा कोणतेही थकीत कर्ज किंवा हक्क नाहीत यांची हमी घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर साक्षीदारांची माहिती व सही आणि सब रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदणी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. नोट, विक्री खत झाल्यावरच मालकी हक्क ओनरशिप खरेदीदारांकडे जातो. तर दुसरा मुद्दा पाहणार आहोत, खरेदी खत म्हणजे काय. तर परचेस डीड, खरेदी खत किंवा परचेस डीड. परचेस डीड म्हणजे खरेदीदाराच्या दृष्टीने तयार केलेलं दस्तऐवज, ज्यात तो मालमत्ता विकत घेतल्याचं प्रमाण असतं. प्रत्यक्षात सेल डीड आणि परचेस डीड एकच दस्तऐवज असतो, फक्त दृष्टिकोन वेगळा. विक्रेत्याच्या दृष्टिकोनातून सेल डीड म्हणजे विक्री खत आणि खरेदीदाराच्या दृष्टिकोनातून परचेस म्हणजे खरेदी खत. म्हणजेच एकच कागद दोन वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. तर मित्रांनो, सेल डीड किंवा परचेस डीड कधी लागतो? घर, फ्लॅट खरेदी किंवा विक्री करताना, त्याचबरोबर शेतजमीन विक्री करताना, फ्लॅट किंवा एन ए जमीन खरेदी करताना, त्याचबरोबर bank loan, home loan, property loan घेण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. त्याचबरोबर मित्रांनो, महत्त्वाच्या सूचना, खरेदीपूर्वी जमिनीचे किंवा घराचे टायटल क्लिअर आहे का हे तपासा. सातबारा उतारा, मालकी हक्क कागदपत्रे, मागील कर भरल्याच्या पावत्या नक्की तपासावेत. सेल डीड फक्त सब रजिस्टर ऑफिसमध्ये रजिस्टर झाल्यावरच कायदेशीर होतो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rkofficialtechmarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.